मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना आज एक जुलै दोन हजार चोवीसपासून लागू. अर्ज प्रक्रिया सुरू, पात्रता अटी सर्व माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्याला पाहायला मिळणार आहे, म्हणून हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पहा. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना महाराष्ट्र अर्थसंकल्पामध्ये जाहीर करण्यात आला आहे. आता सोप्या भाषेत समजून घ्या. वय एकवीस ते साठ वर्ष, दरमहा दीड हजार रुपये मिळणार. दरवर्षी शासन या ठिकाणी शेहेचाळीस हजार कोटी रुपयाचा निधी उपलब्ध करून देणार आणि त्याची अंमलबजावणी आजपासून सुरू होणार. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना. आता या योजनेसाठी पात्रता पहा. महाराष्ट्र रहिवासी, विवाहित, विधवा, घटस्फोटित, परित्यक्ता आणि निराधार महिला. लाभार्थी कुटुंबाची वार्षिक उत्पन्न रक्कम रुपये दोन पॉईंट पन्नास लाखापेक्षा जास्त नसावे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसाठी अपात्र कोण असेल? दोन पॉईंट पन्नास लाखपेक्षा जास्त उत्पन्न असणारे, घरातील कोणी टॅक्स भरत असेल तर, कुटुंबातील कोणी सरकारी नोकरी किंवा निवृत्ती वेतन घेत असेल तर, कुटुंबात पाच एकरपेक्षा जास्त जमीन असेल तर, कुटुंबातील सदस्याकडे चारचाकी वाहन असेल तर किंवा ट्रॅक्टर सोडून. आता कागदपत्र काय लागणार ते पाहूया. आधार कार्ड, रेशन कार्ड, उत्पन्नाचा दाखला, रहिवासी दाखला, बँक पासबुक फोटो. योजनेचा अर्ज पोर्टल, मोबाईल ॲपवर सेतू सुविधा केंद्राद्वारे ऑनलाईन भरले जाऊ शकतात. ज्यांना अर्ज करता येत नाही त्यांना अंगणवाडी केंद्रामध्ये या ठिकाणी सुविधा देण्यात आलेली आहे. आता पुढे आपण अर्ज प्रक्रिया कधीपासून चालू होणार आहे आणि कशा प्रकारे चालू होणार आहे याची संपूर्ण माहिती आपल्याला आता पाहायला मिळणार आहे. आता जी आरमध्ये म्हटलं आहे की अर्ज प्राप्त करण्याची सुरुवात एक जुलै दोन हजार चोवीसपासून म्हणजे आजपासून सुरू होणार आहे. अर्ज प्राप्त करण्याचा शेवटचा दिनांक आहे पंधरा जुलै दोन हजार चोवीस. तात्पुरती यादी प्रकाशन दिनांक आहे सोळा जुलै दोन हजार चोवीस. तात्पुरत्या यादीवरील तक्रार हरकती प्राप्त करण्याचा कालावधी सोळा जुलै ते वीस जुलै दोन हजार चोवीस आहे. तक्रार हरकतीचे निराकरण करण्याचा कालावधी एकवीस जुलै चोवीस ते तीस जुलै दोन हजार चोवीस आहे. अंतिम यादी प्रकाशन दिनांक एक ऑगस्ट दोन हजार चोवीस आहे. लाभार्थ्यांचे बँकेमध्ये ई के वाय सी करणं खूप गरजेचं आहे. दहा ऑगस्ट या ठिकाणी तारीख दिलेली आहे. लाभार्थी निधी हस्तांतरण चौदा ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी हे पैसे मिळणार आहेत. त्यानंतर महिन्याचा देय दिनांक प्रत्येक महिन्याच्या पंधरा तारखेपर्यंत या ठिकाणी माझी बहीण लाडकी योजनेचे दीड हजार रुपये महिलांच्या खात्यावरती जमा होणार आहे. तर अशा प्रकारच्या महत्त्वपूर्ण अपडेट जाणून घेण्यासाठी आता चॅनलला सबस्क्राईब करा.